उधर से जाके नजर उधर साइड से। आई थोड़ा पीछे.
हटकर फैमिली के तरफ से गोंधळ. जय खंडेराव बाबा की जय. अरे भाई को, ये भाई को हटा तो सामने से.
जरा दूर व्हा, थोडा दूर दूर.
Nepanagar family फिर से लाई है आपके लिए खंडेराव बाबा का प्रोग्राम। लाइक करिए, सब्सक्राइब करिए। आपके सपोर्ट के बगैर कुछ भी मुमकिन नहीं है। ये हमारे नेपानगर की हटकर फैमिली है।
गडबड करायची नाही, शांततेनं.
फेकताना असा वर फेकायचा, म्हणजे याच्या कोणाच्या पदरात पडला पाहिजे, पडला पाहिजे. हा बाई, सत्य नाही का? तुला हातात घे. हा, वाजवा बा, हे! हा, असं म्हणा. हा, असं म्हणायचं. कसं म्हणायचं? हर हर महादेव चिंतामण मोरया, भगराचा भडका अंगावरच्या सदादेव लाल गोमती हिरा गंगी हिरा देव माझा गडचा भडका खोबऱ्याचा. वाजवा आता. बोल खंडेराव महाराज की जय. हर हर महादेव. मुखाना येळकोट बोला, मुजरा म्हणू साहेबाला, भक्त जाती जेजुरीला, मुजरा म्हणू साहेबाला.
या इकडे इकडे इकडे.
गळ काय बांधला जेजुरी. अरे या वाजव रे.
बानू नवरी नटली, अरे नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला
बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला, बानू नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, बाई सुपारी फुटली.
असं म्हणा
खंडेरायाच्या लग्नाला हो आलं वऱ्हाडी कोण कोण, खंडेरायाच्या लग्नाला हो आलं वऱ्हाडी कोण कोण. संगे पार्वतीला घेऊन आले शंकर भगवान, संगे पार्वतीला घेऊन आले शंकर भगवान. या जेजुरगडात हो दीपमाळ पेटली, या जेजुरगडात
सारी दिमाळ पेटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. खंडेराया
लग्नाला बानुबाई नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानुबाई नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला गाल भरारी कोण कोण,
खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण,
आली अंबिका गवळणा संगे परशुरामाला घेऊन.
आली अंबिका गवळण संगे परशुरामा घेऊन.
या बाई जेजुरगडात सारी दिम्मा पेटली, या बाई जेजुरगडात सारी दिम्मा पेटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला गाल वराळी कोण कोण,
खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण,
खंडेरायाच्या लग्नाला गाल वराळी कोण कोण,
खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण.
पृथ्वीला घेऊन आले विष्णू नारायण.
पृथ्वीला घेऊन आले विष्णू नारायण.
या बाई जेजुरगडात आज खोबरा उधळला, या बाई जेजुरी नगरात खोबरा भंडारा उधळला. हे नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
डोंगी डोंगी नाच म्हणा दाजीबा, डोंगी डोंगी नाच म्हणा दाजीबा, दाजीबा दाजीबा रे दाजीबा, डोंगी डोंगी नाच म्हणा दाजीबा, डोंगी डोंगी नाच म्हणा दाजीबा.
ढोंगी नाच म्हणा दाजीबा, ढोंगी ढोंगी नाच म्हणा दाजीबा, दाजीबा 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 हो दाजीबा, ढोंगी ढोंगी नाच म्हणा दाजीबा, ढोंगी ढोंगी नाच म्हणा दाजीबा.
मनी बंगला बाजू बंगला न थंडी छायाव मणिमाल, बंगला न थंडी छायाव मणिमाल.
बंगलान थंडी छायव बलिपालन, बंगलान थंडी छायव बलिपालन.
या बंगलाले चितर काळा रागोनी महिना दोन मणिमाल, रागोनी महिना दोन मणिमाल.
अरे रागुण महिना दोन बलिपालन, रागुण महिना दोन बलिपालन.
ए साली नंबर वन के दोंड मने साली नंबर वन, ए साली नंबर वन के दोंड मने साली नंबर वन.
अरे साली नंबर वन की धोंड मन साली नंबर वन, साली नंबर वन की धोंड मन साली नंबर वन.
समजलं काय तुले? गोंधळवाले म्हणता आम्हाले. साली नंबर वन की दोंड मने साली नंबर वन, साली नंबर वन की दोंड मने साली नंबर वन.
साली नंबर वन की धोंड मन साली नंबर वन, साली नंबर वन की धोंड मन साली नंबर.
यसुबा तुले करवले बसुवा, शारदा यसुबा यसुबा तुन करवले बसुवा.
शारदा यसुव यसुव तुला करवली बसुव, शारदा यसुव हो यसुव तुला करवली बसुव.
यसुबा यसुबा तुन करवली बसुवा, शारदा यसुबा यसुबा तुन करवली बसुवा. चला चला, हा यायच्या डोक्यावरून उतारा आणि दोघा जण नाव घ्या. माईक दाखवा गोंधळ, माईक दाखवा, माईक माईक दाखवा. माईक ते माईक निघत नाही, हे असं दाखवा. हा बाई, भाऊचं नाव काय? नाव, भाऊचं नाव काय? हा, रमेश हाटकरचं नाव घे बाई, असं घे म्हणा. उभी होती खयात, ध्यान गेलं ना या.
आवाज नाही.
जोरात घे भाऊ, मुक्का मारत नाही, आवाज कसा निघत तुझा? नाव घे. जसं तसं.
गुलाब.
चला तुम्ही घ्या, घ्या तुम्ही घ्या.
शोभा माझी पत्नी.
नाही, भाजी भाजी मेथी द्या असं.
हा?
हा, भाजी भाजी मेथीची,
काय बोलू? भाजी माझी मेथीची,
शोभाबाई मा.
शोभा माझी बायको.
चला, पाच सवासनी नाव घ्या आता पुढे आल्या. चला ये बाई, ये. चल. नाव ले बाबू. थांबा. पाच सवासनी या इकडे.
उभी होती माडीवर, ऊन पडे साडीवर, टिकून आला जरी मोती द्यावं पोरी, विश्वनाथ सेठ नाही घरी तो मोर.
वा, वा, टाळ्या वाजवा. चला दुसरी सवासनी.
ते पोरग घेऊ माय पडलं घर खाली.
या लवकर लवकर पाच जणी नाव घ्या. चल.
गणेश आहे शंकर पार्वतीचे पुत्र, गणेश आहे शंकर पार्वतीचे पुत्र, रोशन रावांचं नाव घेते, त्यांचं माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
उंबराच्या झाडाखाली दत्तांची सावली, योगेशरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
वा वा, टाळ्या वाजवा. चला.
महादेवाच्या पिंडीला हार टाकते वाकून, विजयरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
टाळ्या वाजवा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासरमाळीचे खून, राहुलरावांचं नाव घेते हटकरांची सून.
वा वा.
आता वाजी नको रात्रभर.
चला कृपया करून सगळ्यांनी घरात या. आता देवाची आरती होणार आहे. कळसवाली बाई चला घरात, वेळ करू नका.